नमस्कार, ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि यानंतर राज्यातल्या बातम्यांचा घेणार आहोत वेगवान आढावा. राज्यामध्ये मध्यावधी निवडणुका कधीही होऊ शकतात असं भाकीत एकनाथ खडसे यांनी केलंय. सरकारला 3 वर्ष पूर्ण झाली, सरकारनं लोकोपयोगी कामही केली, मात्र केलेली कामं जनतेपर्यंत पोहोचवण्यात सरकार कमी पडल्याची पुस्तीही खडसेंनी जोडली आहे. धुळ्यातील एका हॉटेलमध्ये थांबलेले असताना खडसे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. आपल्याच पक्षाचं सरकार असताना मध्यावधीचं भाकीत खडसेंनी वर्तवल्यामुळे राजकीय वर्तुळासह विश्लेषकांच्याही भुवया उंचावल्यात.
निवडणुकांच्या दृष्टिकोनातून सुसज्ज असलं पाहिजे, तयारी असली पाहिजे आणि कार्यकर्ता त्या दृष्टिकोनातनं कामात असला पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे. मध्यावधी निवडणुका केव्हाही होऊ शकतात अशा स्वरूपाचं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी आमच्या मीटिंगमध्ये, सभेमध्ये केलेलं आहे. त्या डिसेंबरलाही होऊ शकतात किंवा लोकसभेच्या बरोबरही होऊ शकतात.
पनवेल महानगरपालिकेसाठी उद्या मतदान होत आहे. पालिकेची ही पहिलीच निवडणूक असल्यानं मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी आयुक्त राजेंद्र निंबाळकरांकडून प्रयत्न सुरू आहेत. मतदानाचा सेल्फी दाखवल्यास मालमत्ता करात 25% सूट दिली जाणार आहे, तर मतदानाचा पुरावा दाखवल्यास 3 दिवस जेवणाच्या बिलावर 25% सूट मिळणार आहे. शहरातील सर्व चौक आणि रस्त्यांवर वासुदेव आणि पथनाट्य आयोजित करून जनजागृती केली जाते. इतकंच नव्हे तर कटप्पाने बाहुबली को क्यों मारा या प्रश्नाच्या संकल्पनेवर आधारित चित्ररथ तयार करून पनवेलमध्ये जनजागृती केली जाते मतदानासंदर्भात. भाजप सरकारनं देशभरात गोमांस बंदीसाठी कंबर कसलेली असताना मालेगावात मात्र भाजप उमेदवार पक्षाच्या अजेंड्याला हरताळ फासताना दिसतात. यंदा भाजपनं तब्बल 27 जागी मुस्लिम उमेदवार दिलेत. इथले बहुसंख्य मुस्लिम गोमांस खातात, त्यामुळे सत्तेत आल्यावर गोमांस बंदी उठवू असं आश्वासन भाजपचे उमेदवार देताना दिसतात. तर दुसरीकडे तोंडी तलाक हा मुस्लिमांचा आधार असल्याचंही काही भाजप उमेदवारांचं म्हणणं आहे. पनवेल, मालेगाव आणि भिवंडी महानगरपालिकेसाठी उद्या निवडणुका होत आहेत. मात्र त्याआधीच भिवंडीत पैशाचं घबाड सापडलंय. तवेरा कारमध्ये 60 लाखांची रोकड जप्त करण्यात आली आहे. भिवंडी बायपास जवळील साईबाबा नाका चेकपोस्ट जवळ पालिका आचारसंहिता पथक आणि पोलिसांनी ही कारवाई केली. ही रोकड महाराष्ट्र ग्रामीण बँकेची असल्याचा दावा केला असून गाडीतील व्यक्तींकडे या संदर्भातली पुरेशी कागदपत्र न आढळल्यामुळे कारवाई करण्यात आली आहे. शिवसेनेनं जोरदार आंदोलन करत मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरती सुरू असलेली अनधिकृत टोल वसुली अखेरीस बंद पाडली आहे. ABP माझानं विमानतळावरच्या अनधिकृत टोल वसुलीचा पर्दाफाश केला होता. त्यानंतर सेनेनं जीव्हीके कंपनीला टोल वसुली बंद करण्याचा इशारा दिला. अखेर आज आमदार अनिल परब यांच्या नेतृत्वात शिवसैनिकांनी आंदोलन करत ही टोल वसुली बंद केली. जीव्हीकेनं पुन्हा टोल वसुली सुरू केल्यास त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशारा शिवसेनेच्या वतीनं देण्यात आला आहे.
ठाणे महानगरपालिकेच्या महासभेत तब्बल 392 ठराव चर्चेविना मंजूर करण्यात आल्याचं समोर येत आहे. त्यामुळे भाजपच्या नगरसेवकांनी सत्ताधारी शिवसेना आणि पालिका प्रशासनाविरोधात आंदोलन केलं. भाजप नगरसेवकांनी पालिकेच्या गेटसमोर ठिय्या मांडला. 20 मेला ठाणे महानगरपालिकेची सर्वसाधारण सभा झाली. त्या सभेत महापौरांच्या अभिनंदन सोहळ्यामुळे इतर विषय बाजूला राहिल्याचा आरोप भाजप नगरसेवकांचा आहे. काही दिवसांपासून ठाण्यातला फेरीवाल्यांचा विषय गाजतोय, मात्र त्यावरती सुद्धा आवश्यक ती चर्चा न झाल्याची तक्रार भाजपच्या नगरसेवकांची आहे. तब्बल 34 नवजात बालकांनी जीव गमावल्यानंतर गोंदियाचे पालकमंत्री राजकुमार बडोलेंना सरकारी रुग्णालयाला भेट द्यायला सवड मिळाली आहे. बाई गंगाबाई सरकारी रुग्णालयातील बालकांच्या मृत्यूमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. राजकुमार बडोलेंनी आज रुग्णालयाला भेट देत तिथल्या सोयी सुविधांचा आढावा घेतला असता ते देखील थक्क झाले. डॉक्टर रुग्णांच्या नातेवाईकांकडून पैसे घेतात असा आरोप रुग्णांनी बडोलेंसमोर केला. दरम्यान या प्रकरणाची चौकशी करून कारवाईचं आश्वासन बडोलेंच्या वतीनं देण्यात आलंय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्या आत्मक्लेश यात्रेचा दुसरा दिवस असून आकुर्डीपासून तो दिवस सुरू झाला. मात्र त्यांचे सहकारी सदाभाऊ खोत अद्याप यामध्ये सहभागी झालेले नाहीयेत. याविषयी छेडलं असता सदाभाऊंचा विषय संपलेला असून यावर आता परत बोलायला लावू नका अशी भूमिका राजू शेट्टींनी घेतली आहे. त्यामुळे या दोघांमधली दरी दिवसेंदिवस वाढत चालल्याचं चित्र आहे. शेतकरी नेते बच्चू कडू यांनी शिवसेनेवर जोरदार टीका केली आहे. शिवसेनेचं एक तोंड वाघाचं आहे ते एक तोंड मांजराचं आहे. एकीकडे म्याव म्याव करायचं आणि दुसरीकडे डरकाळ्या फोडायच्या अशी शिवसेनेची भूमिका आहे, अशा शब्दात बच्चू कडूंनी सेनेवर निशाणा साधला. इंदापूरमध्ये बच्चू कडूंनी काही कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या आणि यावेळी पत्रकारांसमोर त्यांनी ही भूमिका मांडली. अकोला जिल्ह्यातील अकोट शहरात बंद पाळला गेला. ज्येष्ठ समाज प्रबोधनकार सत्यपाल महाराजांवर झालेल्या हल्ल्याविरोधात हा बंद पाळण्यात आला. अकोट हे सत्यपाल महाराजांचं गाव आहे. 12 मेला मुंबईतील नायगावात कुणाल जाधव नामक व्यक्तीनं सत्यपाल महाराजांवरती चाकू हल्ला केला. त्या घटनेच्या निषेधासाठी अकोटमध्ये बंदची हाक देण्यात आली. त्याला स्थानिकांचा संमिश्र प्रतिसाद मिळाला. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील रान तळोधी गावाला लागलेल्या आगीत 37 घरांची राख झाली आहे. एका किराणा दुकानाशेजारी असलेल्या वीज खांबाला झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचं कळत आहे. घटनास्थळी अग्निशमन दल उशिरानं पोहोचल्यानं ग्रामस्थांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला. अखेर ग्रामस्थांनीच ही आग आटोक्यात आणली. बुलढाण्यामध्ये काल पोलिसांच्या सतर्कतेमुळे एका अल्पवयीन मुलीचा बालविवाह रोखला गेला. अल्पवयीन मुलगी ही 16 वर्षांची असून तिचा विवाह डॉक्टर रामेश्वर राठोड याच्याशी होणार होता. दरदडी गावामध्ये ही घटना पोलिसांच्या सतर्कतेमुळे होता होता टळलेली आहे. नाशिकमधील रविवार कारंजा गणेशोत्सव मंडळानं सिद्धिविनायकाच्या मूर्तीला चंदनाचा लेप लावलाय. तसंच गणपतीला मोगरा, गुलाब आणि चाफ्याच्या फुलांची सजावट केल्यानं तिचं रूप लोभसवाणं बनलंय. उन्हाच्या काहिलीपासून देवालाही दिलासा मिळावा म्हणून भाविकांनी गणपतीच्या मूर्तीला चंदन लेपन केलंय.